कविता ठेवतोय, शिवाजी राजे जन्मले. इथे स्वराज्याचा भाग्योदय होता, स्वराज्याचा भाग्योदय होता, मंजुळ वाद्य वाजले. महाप्रतापी महापराक्रमी शिवाजीराजे जन्मले. महाप्रतापी महापराक्रमी शिवाजीराजे जन्मले. सह्याद्रीचा उंच कडा हा पहाडवलाने उभा, भगवा ध्वज हा फडके शान येत से नभा. जिजाऊ माता शहाजी पिता, जिजाऊ माता शहाजी पिता, भोसले कुळ ते थोर. पाणी पाजती शत्रूला मनगटात भक्कम जोर, पाणी पाजती शत्रूला मनगटात भक्कम जोर. रायरेश्वरी शपथ घेऊन, रायरेश्वरी शपथ घेऊन स्वराज्य तोरण बांधले. महाप्रतापी महापराक्रमी शिवाजीराजे जन्मले. महाप्रतापी महापराक्रमी शिवाजीराजे जन्मले. स्वराज्याचा घास हा घेण्या पहा शत्रू टपले, गनिमी काव्या पुढे गनिम गर्भगळीत जाहले. तळहाताच्या फोडाप्रमाणे, तळहाताच्या फोडाप्रमाणे स्वराज्य हे जपले. सवंगडी होऊन कृष्णासम मावळ्यात रमले. शिवसूर्याच्या उदयाने, शिवसूर्याच्या उदयाने शत्रूचे डोळे दिपले. महाप्रतापी महापराक्रमी शिवाजीराजे जन्मले. महाप्रतापी महापराक्रमी शिवाजीराजे जन्मले. स्वराज्य व्हावे श्रींची इच्छा, नसे कोणता स्वार्थ. रयतेसाठी कष्ट भोगले, जीवन केले सार्थ. अठरा पगड जातींना घेऊन, अठरा पगड जातींना घेऊन सोबती मावळे. सुराज्यामध्ये शेतकऱ्यांचे फुलती छान मळे. महिलांना सन्मान देणे, महिलांना सन्मान देणे रीत आगळी राजाची. बाळकडू हे दिले कुणी शिकवण जिजाऊ मातेची. बाळकडू हे दिले कुणी शिकवण जिजाऊ मातेची. स्फूर्ती देई इतिहास आम्हा, स्फूर्ती देई इतिहास आम्हा, शिवराय मनी ठसले. महाप्रतापी महापराक्रमी शिवाजीराजे जन्मले. महाप्रतापी महापराक्रमी शिवाजीराजे जन्मले. धन्यवाद.